निवडणूक साहित्य घेऊन कर्मचारी मतदान केंद्राकडे रवाना. सांगली लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आली आहे. उद्या सात मे रोजी सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू होणार आहे. त्यासाठी निवडणूक कर्मचारी आज मतदान साहित्य घेऊन रवाना झाले आहेत. निवडणूक साहित्य आणि कर्मचारी यांना मतदान केंद्राकडे पोहोचवण्यासाठी एस टी बसेसची सोय करण्यात आली आहे. आज त्या बसेसमधून हे कर्मचारी त्या त्या नियोजित मतदान केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्तात आजच रवाना झाले आहेत. अठराशे तीस मतदान केंद्रांसाठी दहा हजार निवडणूक कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. मुक्त वातावरणात निवडणुका होण्यासाठी जिल्हा प्रशासन कटिबद्ध आहे, अशी माहिती सांगलीचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
मध्ये मतदान होणार आहे, त्याच्यासाठी सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. आज साहित्य वाटप अ, करण्यात येत आहे. सर्व अ, जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयाकडनं सर्व अरेंजमेंट्स करण्यात आलेली आहे. फ्री, फेअर आणि पीसफुल इलेक्शन्स कंडक्ट करण्यासाठी आम्ही सुसज्ज आहे. सो मी याद्वारे सर्व मतदारांना मोठ्या प्रमाणात आवाहन करतो की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येतला उद्या येऊन आपला आपला मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदान करावा आणि अ, लोकशाहीच्या बळकटीकरण करण्यामध्ये आपण मो मोलाचा सहभाग द्यावा. Thank you.
Sir, किती एकूण मतदान केंद्र किती आहेत, कर्मचारी?
अ, जवळपास आज सांगली चौवेचाळीस सांगलीमध्ये अठराशे तीस मतदान केंद्र आहे. तर अ, एकंदरीत मिळून जवळपास दहा हजार स्टाफची आपण नेमणूक करण्यात आलेली आहे. सगळ्यांची योग्य रीतीने ट्रेनिंग करण्यात आलेली आहे. So we are hopeful that की आम्ही फ्री, फेअर आणि ट्रान्सपॅरंट आणि पीसफुल इंडक्ट इंडक्ट इलेक्शन कंडक्ट करू.
अ, मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी काय?
येस, आता मतदानाच्या टक्केवारी वाढण्यासाठी आपण अ, सर्वांकडनं आवाहन करण्यात येत आहे. आपण मोठ्या प्रमाणातला संकल्पपत्र देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एस एम एस आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा लोकांना आपण संबोधन केलेली आहे. आपला आयकॉन्स, जिल्ह्याच्या आयकॉन्सच्या मार्फत सुद्धा आम्ही करण्यात आलेली आहे. याद्वारे मी पुन्हा सर्व अ, मतदारांना आवाहन करतो की जास्तीत जास्त प्रमाणात येऊन तुम्ही करावा आणि त्याचबरोबर कोणताही सोशल मीडियावरती कोणी आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये आणि दोन ग्रुप्समध्ये तणाव निर्माण होईल किंवा अ, त्यांची पीस डिस्टर्ब होईल असं कोणताही कृत्य कोणी करू नये. याच्यावरती आम्ही सगळ्यांनी वॉच करतो आहे. सर्वांनी त्याच्याबद्दल थोडा काळजी घ्यावी आणि त्याचबरोबर मतदान केंद्राच्या आतमध्ये शंभर मीटरच्या आतमध्ये कोणी मोबाईल फोन घेऊन जाऊ नये आणि सर्वांनी आपला पीस पीसफुल मॅनरमध्ये सर्वांनी करावा आणि निर्भयी आणि निष्पक्ष वातावरणामध्ये आम्ही इलेक्शन कंडक्ट करतोय. सगळ्यांचं पुन्हा आवाहन आहे, सर्वांनी येऊन करावं.
सर, सध्या उष्णतेची तीव्रता.